नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ही Palak Paneer बघा, त्याची ग्रेव्ही अति हिरवीगार दिसते, चवीला सुद्धा हॉटेलमध्ये मिळतं तशीच चव आलेली आहे. त्याचा रंग टिकून राहण्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण बनवणार आहे ढाबा स्टाईल पालक पनीर. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेश अशी पालक घेतलेली आहे, त्याला निवडून घ्यायचं, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. कापडवरती, सुती कापडवरती ही पालक ठेवायची. सुकल्यानंतर एका कढईमध्ये पाणी गरम करायचं. त्यानंतर रंग टिकून राहण्यासाठी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी टिप्स सांगत आहे. इथे अर्धा चमचा साखर टाकलेला आहे. त्यानंतर ही स्वच्छ धुतलेली पालक त्यामध्ये टाकायची. झाकण न ठेवता फक्त एक उकळी येऊ द्यायचं, जास्त शिजवायची नाही. एक दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं. आता आपली ही पालक शिजत आलेली आहे. फ्रीजमधले थंड पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर गरम असतानाच ही पालक त्यामध्ये घालायचं. रंग तसाच राहतो. ही दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं. आता इथे सर्व पालक घालून घेतलेली आहे. पनीर तळण्यासाठी एका पॅनमध्ये तेल टाकून पनीर तळून घ्यायचं. पनीर तळते वेळेस एकदम जास्त तेल गरम करायचं नाही किंवा थंडही करायचं नाही. आता हे हलके असे पनीर तळून घेत आहे. पनीर बनवताना शक्यतो पनीर कच्चीच टाकली जाते, पण आपण इथे अगदी हलकी फ्राय केलेली आहे. तुम्ही पाहू शकताय. पनीर तळून घेतलेल्या तेलामध्येच कांदा कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, टोमॅटो याला परतून घ्यायचं. मसाल्यासाठी कच्चंच टाकलं तरी चालतं, पण इतकी टेस्टी भाजी होणार नाही, त्यामुळे थोडंसं परतून घ्यायचं. आता इथेच लसूण पण टाकून घेतलेला आहे. तर हे वाटण बनवून घ्यायचं कोथिंबीर टाकून. गरज लागली तर पाणी टाकायचं. तर मग अशी थंड पाण्यामध्ये पालक होती, ती पालक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. एका कढईमध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत. खडे मसाल्याचा वापर करणार नाही.
वाटून घेतलेलं कांदा लसूण टोमॅटो पेस्ट यामध्ये मिक्स करायचे. हे असं बारीक वाटण केल्यानंतर भाजीला चवही चांगली येते. आता हे चांगलं परतायचं तेल सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकताय बारीक वाटल्यामुळे याला लवकर तेल सुटतं. तर तुमच्या आवडीनुसार इथे तिखट टाकू शकताय कमी जास्त. तर एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा बेडगी मिरची पावडर, कसुरी मेथी. आता याला चांगले मिक्स करायचे. इथे फ्रेश क्रीम वापरायचं, तर इथे मी फ्रेश क्रीम न वापरता दुधावरची साय वापरलेली आहे. त्यानंतर अर्धा कप दही टाकून घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकताय एकदम छान असं तेल सुटलेलं आहे. कलर पण चांगला आलेला आहे. त्यानंतर वाटून घेतलेली पालकची पेस्ट यामध्ये मिक्स करायची. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचं. आता इथे सर्वात शेवटी चवीपुरते मीठ टाकायचे. तळून घेतलेले पनीर घालायचे. तडका करण्यासाठी तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये बारीक केलेला लसूण घालायचा. त्यानंतर लाल सुक्या मिरच्या घालून घ्यायचं. हा तडका पालकवरती घालायचा. आपली ही ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल पालक पनीर तयार आहे. तर या पद्धतीत तुम्ही नक्की करून बघा, त्याचा कलरही टिकून राहतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, ते वापरून तुम्ही ही Palak Paneer बनवू शकताय. अगदी नवीन बनवणारे असाल तरीसुद्धा ही Palak Paneer बनवू शकताय. तर आजची ही Palak Paneer तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.